महाराष्ट्रात शिवसेनेच्या फुटीची चर्चा संपते न संपते तोच राष्ट्रवादी दुभंगली. राष्ट्रवादीचा मोठा गट भाजप सेनेसोबत सत्तेत सहभागी झाला आणि शरद पवारांना मोठा हादरा बसला. नेहमी बेरजेचं राजकारण करणारे शरद पवार या फुटीमुळे एकटे पडले, कारण विश्वास बसणार नाहीत अशी नावं अजित पवारांसोबत गेली. मात्र असं असतानाही राष्ट्रवादीतील फूट खरी आहे का अशी चर्चा सातत्यानं होत राहिली. लोकसभेत अजितदादा विरुद्ध शरद पवार हा संघर्ष झाला खरा, पण तरीही ही चर्चा थांबली नाही. त्यातच विधानसभा निवडणुकीनंतर दोन्ही पक्षांची कटुता संपल्यात जमा आहे, म्हणूनच शरद पवारांनी एकत्रीकरणाचा निर्णय सुप्रिया यांनी चर्चा करून घ्यावा असं सांगितलं. मात्र त्यावरही सुप्रिया सुळे यांनी कुठलीही स्पष्ट भूमिका जाहीर केली नाही. याचाच अर्थ सुप्रिया यांची भूमिका अजूनही एकला चलो रे अशीच आहे. यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आपल्या विश्लेषण vibes या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार, मी sayli Nalawade Kavitkar आणि तुम्ही पाहत आहात विश्लेषण vibes. राजकारणात अनेकदा निष्ठा, मूल्य आणि कुटुंब यामध्ये संघर्ष होतो, पण जेव्हा प्रश्न स्वतःच्या पक्षाच्या अस्तित्वाचा येतो तेव्हा भूमिका ठाम असावी लागते आणि हीच ठाम भूमिका सुप्रिया सुळे यांनी घेतल्याचं दिसतंय. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या तर आश्चर्य वाटणार नाही, एकत्र यायचं की नाही याचा निर्णय सुप्रिया सुळे यांनी घ्यायचा आहे असे विधान केले होते. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावर पुन्हा खल सुरू झाला आहे, पण सुप्रिया सुळे यावर सकारात्मक नाहीत हे वेळोवेळी सिद्ध झालंय. त्यांचा हा विरोध केवळ भावनिक मुद्द्याचाच नाही तर विचारधारेचा आणि भविष्यातल्या राजकारणाचाही आहे. पण हेच सगळं जाणून घेण्यासाठी काही काळ आता मागं जावं लागेल. शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे यांनी थेट राज्यसभा अध्यक्षांचे दालनच गाठले. तत्कालीन राज्यसभा अध्यक्ष स्वर्गवासी भैरवसिंह शेखावत यांनी त्यांना खासदारकीची शपथ दिली. हे त्यांचे राजकीय पटलावरील पहिले दर्शन होते. त्यानंतर राष्ट्रवादी युवती काँग्रेसची स्थापना करण्यात आली आणि त्याचे नेतृत्व आपसूकच सुप्रियाताईंकडे दिले गेले. यावेळी नेतृत्व करताना त्यांनी स्त्री भ्रूण हत्या यासारखे महिलांचे विषय हाताळत राज्यभर दौरेही केले. प्रभावी महिला नेत्या म्हणून स्पेस व्यापण्याचा प्रयत्नही केला, पण त्यातून पुढे काय साध्य झालं हे भिंग लावूनही दिसणार नाही. त्यानंतर 2009 साली शरद पवार यांनी बारामती या आपल्या पारंपरिक मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना लोकसभेची उमेदवारी दिली आणि शरद पवार स्वतः माढा या नव्या मतदारसंघातून निवडणूक लढले. यानंतर बारामतीतून त्या सलग 4 वेळा खासदार म्हणून निवडून आल्या. 2009, 2014, 2019 आणि 2024 या चारही निवडणुकीत सुप्रिया विजयी झाल्या खऱ्या, मात्र त्यामागे ताकद होती ती शरद पवारांची. लोकसभा निवडणूक ही कार्यकर्त्यांची नाही तर नेत्यांच्या जुळवाजुळवीची असते आणि यात तर शरद पवार यांचा हातखंडा राहिलेला आहे. शरद पवारांनी चारही वेळेस वेगवेगळे डाव टाकत विजयाचं समीकरण जुळवून आणलं, पण सुप्रिया सुळे यांच्या संपूर्ण राजकीय करिअरमध्ये शरद पवारांची लेक ही ओळख पुसता आली नाही का, हा निश्चितच चर्चेचा विषय आहे. कारण सभागृहातील कामगिरीसोबतच लोकांचा नेता म्हणून एस्टॅब्लिश होण्यासाठी वेगळी मेहनत घ्यावी लागते, त्यासाठी संघर्ष करावा लागतो, लोकांच्या प्रश्नांना चळवळीचं स्वरूप द्यावं लागतं, संघटनेतला ताकद द्यावी लागते, कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवावे लागतात. या सर्व कसोट्यांवर सुप्रिया यांचं विश्लेषण होणंही आवश्यक आहे. त्यांच्या संसदीय कारकिर्दीत त्या सभागृहात जेवढ्या चमकल्या ती चमक त्या महाराष्ट्रात जमिनीवर म्हणजे ग्राउंड झिरोवर दाखवू शकलेल्या नाहीत असा अर्थही काढता येतो. म्हणजे त्या सभागृहात चांगल्या खासदार आहेतच, पण जमिनीवर त्यांची नेत्या म्हणून अद्याप छाप पडत नाही हेही तितकंच खरं. नेत्यांनी लोकांच्यात फिरलं पाहिजे असं शरद पवार नेहमी सांगतात, तसं त्या सगळीकडे फिरतातही, पण त्यांच्याकडे आजही कार्यकर्ते हे राष्ट्रवादीच्या नेत्या म्हणून बघण्याऐवजी साहेबांची लेक म्हणून बघतात, हेही वास्तव नाकारता येणार नाही. ही ओळख कदाचित सुखावून जाणारी असली तरी त्यांनी ही ओळख बदलण्याचा प्रयत्न केलाय हेही दिसत नाही. मी हिमालयाची सावली अशा हेडिंग खाली त्यांनी 2009 साली आपल्या पहिल्या निवडणुकीतील परिचय पत्रक काढले होते. आपल्या निवडणुकीतील परिचय पत्रक आपण तयार करायचे म्हणजे त्याचा मजकूर, त्यातले फोटो निवडणं हे शरद पवारांचं वैशिष्ट्य आहे. त्यांचाच कित्ता सुप्रियाताईंनी गिरवलाही, पण आजपर्यंत ताई या हिमालयाच्या सावलीतून बाहेर आल्यात का, हा प्रश्न आपसुकच पडतो. सुप्रियाताई या नव्या तंत्रज्ञानाच्या पिढीतील आहेत. त्या कॅमेऱ्यासमोर जेवढ्या प्रभाव टाकतात तेवढा त्या जाहीर सभेतून दाखवू शकत नाहीत, हेच खरं. त्या अजूनही कॅमेऱ्यासमोर छोट्या छोट्या प्रतिक्रिया देण्यातच धन्यता मानतात. राष्ट्रवादीतील फुटीनंतर लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक झाली. कोणतीही निवडणूक ही नेतृत्वाची छाप पाडण्यासाठी सर्वात चांगली संधी असते. बारामती लोकसभा जिंकून अशी संधी सुप्रिया सुळेंना मिळाली. सुप्रिया सुळेंनी ती छापही पाडली, पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे नेत्या म्हणून अधोरेखित झाल्या नाहीत. अजित पवारांसोबत मोठा गट बाहेर पडला असताना सुप्रिया सुळे यांना स्वतःचा प्रभाव टाकण्याची मोठी संधी होती. निवडणूक मैदान गाजवून त्यांनी ती खेचूनही आणायला हवी होती, पण तसं झालं का यावर शंकाच आहे. सुप्रिया सुळे यांची संपूर्ण कारकीर्द पाहिली की त्यांना स्वतःला मोठा संघर्ष करावा लागला असं कुठेही दिसत नाही. कदाचित तशी वेळही शरद पवार यांनी येऊ दिली नाही. मग इतकी आदर्श राजकीय परिस्थिती असताना सुप्रिया सुळे या महाराष्ट्राच्या नेत्या म्हणून स्वतःची ओळख का निर्माण करू शकल्या नाहीत? महाराष्ट्राच्या इतिहासात आजवर कधीही महिला मुख्यमंत्री झाल्या नाहीयेत, त्या दृष्टीनं सुप्रिया सुळे यांच्याकडे महाराष्ट्र का पाहत नाही असे अनेक प्रश्न आहेत. आत्ताच्या राजकीय परिस्थितीनुसार तर सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची संधी मिळेल का ही शंकाच आहे. कारण पार्टीच्या आमदारांची संख्या रसातळाला आहे. शिवाय आहेत ते आमदार तरी कायम साथ देतील का हेही सांगणं कठीण आहे. त्यामुळे पक्ष एकसंघ ठेवणं हे सर्वात मोठं आव्हान सुप्रिया यांच्या समोर आहे. कारण राजकारण ही विचारधारेची लढाई असली तरी पक्ष चालवायला हाती सत्ता असावी लागते, नाहीतर कडवा संघर्ष करण्याची तयारी. या दोन्हीपैकी एकही सद्यस्थितीमध्ये बाब ही सुप्रिया यांच्याकडे नाहीये. शिवाय विरोधी बाकावर राहून सरकार विरोधात अँटी इन्कम्बन्सी कॅच केली गेली तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी स्पेस सुप्रिया यांना व्यापता येईल. पण हे सगळं घडण्यासाठी मोठं रामायण महाभारत घडावं लागेल.
ते सत्ताधारी भाजप घडू देईल का? तर नाहीच. म्हणूनच सुप्रिया यांची वाट हा अडथळ्यांचा प्रवास आहे आणि या प्रवासाची निवड त्या करतील का, सत्तेच्या वाटेला जातील, याचं उत्तर मिळवायला फार काळ वाट पाहावी लागणार नाही.